नमस्कार, आपण पाहताय C B S News Marathi. पाहुयात विशेष बातमी. पारे येथे आगळ्या वेगळ्या पद्धतीने प्रजासत्ताक दिन साजरा, विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं नियोजन. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा व छत्रपती शिवाजी विद्यालयाचा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. प्रजासत्ताक दिन हा भारताच्या इतिहासातील अत्यंत महत्त्वपूर्ण आणि गर्वाचा दिवस मानला जातो. सव्वीस जानेवारी हा दिवस आपल्या देशाच्या घटनेची अंमलबजावणी होऊन भारताला एक नवीन दिशा आणि ओळख मिळाली. या दिवशी भारताने आपल्या राज्यघटनेला स्वीकारले आणि या दिवशी भारत एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही प्रजासत्ताक म्हणून उदयास आला. हा दिवस भारतभर मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असतो. याच पार्श्वभूमीवर पारे येथे असणाऱ्या जिल्हा परिषद व विद्यालयाचे तसेच ग्रामपंचायतीच्या वतीने प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथम छत्रपती शिवाजी विद्यालयामध्ये ध्वजारोहण ज्येष्ठ नेते अण्णासाहेब गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर राष्ट्रगीत व ध्वजगीताने मानवंदना देण्यात आल्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी औदुंबर पवार हे होते. तसेच वंदे मातरम, भारत माता की जय या देशभक्ती घोषणात सर्व विद्यार्थी व शिक्षक जिल्हा परिषद शाळा पारे येथे पोहोचले. त्यानंतर जिल्हा परिषद शाळेमध्ये बाळासाहेब गेजगे यांनी ध्वज फडकवले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून चांदभैया शेख हे लाभले होते. पारेगावातून सर्व विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढण्यात आली आहे. त्यानंतर पारेगावची शान असलेल्या भव्य शिवस्मारकाचे पूजन सौदागर जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. ग्रामपंचायतीचे ध्वजारोहण मेजर शिवाजी जाधव यांच्या हस्ते करण्यात आले असून या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नानासाहेब गायकवाड हे होते. प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम हा चांगलाच रंगला होता. शिवाजी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांच्या कवायतीचे सर्वांनी लक्ष वेधले. नृत्य, नाटक असे विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. लहान मुलांच्या नृत्याने तर खरोखर देशभक्ती सर्वांच्या मनात जागवली. महापुरुषांच्या जीवनावर प्रकाश टाकण्याचे काम गावातील प्रतिष्ठित मंडळीने आपल्या मनोगतातून व्यक्त केले. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले ते म्हणजे विविध स्पर्धेत चमकलेल्या शिवाजी विद्यालयातील विद्यार्थ्यांच्या कराटे, लाठीकाठी, तलवार, किक बॉक्सिंगचे प्रात्यक्षिकचा नजारा दाखवण्यात आलाय. यावेळी पारेगावचे उपसरपंच संतोष पाटील, धनाजी गायकवाड, शिवाजी जाधव, साहेबराव गायकवाड, मधुकर गोरड, ग्रामसेवक अठरा बुद्धे, तलाठी शिंदे भाऊसाहेब व विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका व ग्रामस्थ उपस्थित होते. मोठ्या उत्साहात व विविध उपक्रम राबवित प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आलाय. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.